ते आपण निवडणूक आयोगाकडे मागणी केलेली आहे काही जे आपल्याला शंका असलेल्या बूथवर नवीन मतमोजणी व्ही व्ही पॅटची मोजणी करा मी एक माझ्या मतदारसंघातल्या सोळा बूथ ची व्ही व्ही पॅटची रिकाउंटिंग व्हावी म्हणूनचा अर्ज केलेला आहे आणि जी प्रोसेस आहे ती पूर्ण केलेली आहे माझ्या मतदारसंघामध्ये ज्या तऱ्हेचा निकाल लागलेला आहे तो आधीपासूनच संशयास्पद आहे मी आधी पण बोलले आहे की माझ्या मतदारसंघामध्ये निकालाच्या दोन दिवस आधी एक यादी सोशल मीडियावरती फिरत होती आणि ज्या यादीमध्ये समोरच्या उमेदवाराच्या लोकांनी एक ज्या यादीमधल्या आम्हाला एवढं मतदान मिळणार आहे ची गॅरंटी व्यक्त केली जात होती आणि त्या माध्यमातून ती सोशल मीडियामध्ये फिरत होती त्या यादीमधलं मतदान आणि नंतर निकाल लागल्यानंतरचं त्याच बूथवरचं मतदान हे तंतोतंत कसं काय जुळतं आहे ह्या बाबतीमध्ये संशय आपल्याला येतो आहे कारण जिथे फक्त पाचदा मतं इकडे तिकडे जर पकडलीत आपण तर प्रत्येक बूथवरती जो त्या लोकांनी अंदाज व्यक्त केलेला तसाचा तसाच निकाल माझ्या प्रत्येक बूथवरती लागलेला मला बघायला मिळाला आहे हे संशयास्पद आहे असा अजून कुठलाही ज्योतिषी जन्माला आलेला नाही की तो दोन दिवसानंतर जाहीर होणाऱ्या निकालाच्या बाबतीमध्ये एवढं परफेक्टली जाहीर आकड्यांसहित सांगू शकेल ज्या जे आकडे सोशल मीडियावरती दोन दिवसांपासून फिरत होते हे सगळं संशय येण्यासारखं आहे काही गावं अशी आहेत किंवा काही बूथ असे आहेत की त्या बूथवरती समोरच्या उमेदवाराला मतं मिळतील अशी अपेक्षाही नसताना त्या बूथवरती त्यांना जास्त मतं मिळालेली आहेत किंवा काही ठिकाणी माझ्या बरोबरीने मतं मिळालेली आहेत आणि हा मतदारसंघातला सारासार जर आपण बघितला तर सगळ्याच ठिकाणी माझ्या काही जे वर्षानुवर्ष गेल्या तीस वर्षाचे जो काळ राहिलेला आहे त्या तीस वर्षाच्या माझ्या वडिलांच्याही कारकिर्दीमध्ये ज्या गावांमध्ये आम्ही कधी मायनस राहिलेलो नाही आहेत अशाही काही गावांमध्ये आजच्या दिवशी आम्ही मायनस दिसतो आहे जे शक्य नाही आहे लोक कुठली लाट आली किंवा कुठलं योजना आली म्हणून लोक बदलत नाहीत लोकांचा एक भावनिक आपल्याबरोबरचं जे जोडलं गेलेलं नातं असतं ते नातं कुणीही एवढ्या लवकर तोडत नाही पण जे समोरच्यांकडनं सांगणं सांगितलं ला जाते लाडकी बहीण असेल किंवा इतर योजना असतील माझा त्यावर विश्वास नाही हे सगळा हा जो झालेला प्रकार आहे हा ई व्ही एमचा मिळवलेला विजय आहे हा लोकांचा कल नाही तर ई व्ही एमचा दिलेला कल आहे आणि तो आम्हाला मान्य नाही राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता काँग्रेस किंवा विरोधी पक्ष या संदर्भात आंदोलनाच्या भूमिकेत येणार आहेत आपलंही काही असं नाही आहे का मतदारसंघ बघा प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये कुठे ना कुठे काही ना काहीतरी आकड्यांमध्ये घोळ झालेला दिसतोय आणि त्या तऱ्हेने हा जो आज महायुतीला मिळालेला जो विजय दिसतो आहे हा फक्त आणि फक्त ई व्ही एमच्या माध्यमातून मिळालेला दिसतोय आज अमेरिकेसारखे प्रगत राष्ट्र आहेत की जिथे टेक्नॉलॉजीने पण ती ॲडव्हान्स राष्ट्र पकडल्या जातील अशाही देशांमध्ये बॅलेट पेपरवरती मतदान होतं तिथे ई व्ही एमवर मशीन वापरली जात नाही पण आपल्याच भारतामध्ये ई व्ही एम मशीन वापरण्याचा एवढा अट्टाहास का केला जातोय तुम्ही हे बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्या ना तुम्हाला कसली भीती आहे जर तुम्ही काही केलं नाही आहे काळाभोर प्रकरण तुमच्या कुठल्याही या निकालामध्ये नाही आहे आणि तुम्हाला विश्वास आहे की हा जनतेने दिलेला कौल आहे तर एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका होऊन जाऊ द्यात आम्हालाही बघायचं आहे की लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे की आमच्यावर विश्वास आहे हा ईव्हीएममध्ये केला गेलेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणता येईल किंवा आपण म्हणतो अफरातफर केली गेलेली हा प्रकार आहे हे नक्की याच्यातनं दिसतंय नाही तर केंद्र सरकार त्यांचं आहे राज्य सरकार त्यांचं आहे त्यांनी निवडणुका ह्या परत एकदा पेपरवरती बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवाव्या जशा अमेरिकेसारखे प्रगत राष्ट्र घेत आहेत याच्यामध्ये कुठली कमतर कमी नाही आहे आपण आज अमेरिकेच्या खूप मागे आहोत अमेरिका जिथे बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊ शकते तर मग आपलाच ई एमचा हट्ट का ह्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे